स्वार्थी हेतू नसून किंवा कुठल्या ह्याच्यासाठी नाही, तर या इंदापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आज इंदापूर पुणे जिल्ह्यामध्ये जर कोण निधी देऊ शकत असेल तर हे दोन तीन माणसंच आज इंदापूर तालुक्याला निधी देऊ शकतात. आणि या इंदापूर शहराचा सर्वांगीण विकास, हरित विकास आणि एक विजन देऊन एक विकास केला पाहिजे या ध्येयाहून आम्ही इथं आलेलो आहोत. म्हणजे असं की आम्हाला तिकीट नव्हतं म्हणून इकडं आलो तिकडे गेलो हा आमचा विषय नाही. म्हणजे आम्ही इंदापूर शहराच्या परिपूर्ण विकासासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहोत आणि त्यासाठीच आम्ही अपक्ष प्रवेश केलेला आहे. आज कोणी काय म्हणतं की आमचं झालं म्हणून तुम्ही तिकडे गेला, आज तुमच्यापाशी कोण नव्हतं म्हणून तुम्ही कुठं गेला. परंतु मामा तुम्हाला एक सांगतो, राजकीय नेत्यांपासून जरी लांब राहिलो असलो तरी माझी इंदापूरची जनता ही माझ्या बरोबर आहे आणि या जनतेचं प्रेम, या जनतेचं जे प्रेम आहे ते माझ्याबरोबर कायम राहील. आणि गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे काही नगरपालिकेमध्ये आम्ही काम केलं त्या कामाची पावती आम्हाला जनता या निमित्तानं या पंचवार्षिकला सुद्धा देईल आणि दिल्यानंतर सुद्धा या इंदापूर शहराचा पूर्णपणे कायापालट केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, एवढी ग्वाही या निमित्तानं देतो. आज या इंदापूर शहराचे या कुगाव शिरसोली पुलामुळं इंदापूर शहराची बाजारपेठ आज चौपट होणार आहे, इंदापूर शहराची वा हद्दवाढ होणार आहे. या सर्वांचा परिपूर्ण आणि नियोजनबद्ध विकास करण्याची दृष्टी आणि विजन कोणाकडे असेल तर त्या आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे नक्कीच आहे आणि त्यांच्यात तेवढी धमक आहे की ते ते काम करू शकतात. एक शासन प्रशासन चांगल्या प्रकारे कसं चालवावं हे त्या नेत्यांकडून शिकावं असं या निमित्तानं मला वाटतं. कारण एका मागणीच्या पत्रावर आणि मामांच्या सांगण्यावर जर तीनशे ब्याऐंशी कोटीचा पूल जर दादा देत असतील तर आपल्या इंदापूरच्या वाढीव हद्दीच्या विकासासाठी, नियोजनबद्ध विकासासाठी जर आम्ही विकासाचा आराखडा दिला तर दादा आणि मामा किती पैसे देतील हे मीही सांगू शकत नाही आणि तेही सांगू शकणार नाहीत, एवढी खात्री मला या निमित्तानं नक्कीच वाटते. आज या इंदापूर शहराचा विकास होतोय. विकास होत असताना या इंदापूर शहरामध्ये जी काही त्रुटी आहेत, ज्या काही अजून कामं राहिलेली आहेत ती कामं पूर्ण करण्याचा संकल्प या पाच वर्षामध्ये नक्कीच करूया. आणि इंदापूरची बाजारपेठ थोडीशी मामा कंजेस्टेड आहे, त्यासाठी थोडंसं पार्किंग नियोजन असेल किंवा जे रस्ते कनेक्टर आहेत ते रस्ते करणं असेल, या गोष्टीसाठी प्रामुख्याने आपल्याला विचार करावा लागेल की जेणेकरून नवीन बाजारपेठ तयार होत असताना जुनी बाजारपेठ सुद्धा आमची राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. शेवट या इंदापूर शहराचं मूळ गाव आहे हे बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेवर हे सर्व इंदापूर भविष्यात वाढणार आहे. त्या निमित्तानं मला एवढंच सांगावं वाटतं. आणि मामा.